Audio Jungle.
जि.ग्रा.मा. एकोणसाठ रिठद ते तिखी रस्त्याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? रिसोड तालुक्यातील रिठद ते पार्डीतिखे जिल्हा ग्रामीण मार्ग एकोणसाठ हा रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांच्या अखत्यारीत येत असून हा रस्ता शेतकऱ्यांच्या खूपच सोयीचा असून वाशिम ते रिसोड राज्यमार्ग क्रमांक एक्कावन्नला जोडून गोवर्धनपर्यंत जाणारा रस्ता असून व नंतर मांगुळ झनक मार्गे मेहकर रस्ता जातो. त्याच रस्त्यामधील पाच किलोमीटरचे खडीकरण, डांबरीकरण व आवश्यक असणाऱ्या पुलाचे काम होणे बाकी आहे. या रस्त्यावर ढोरखेडा, येवता, दापुरी, कोठा, चिंचबापेन, वाघी इत्यादी गावातील लोकांना रिठद येथील बँकेतील व्यवहारासाठी तसेच हॉस्पिटलसाठी यावे लागते, तर जिल्ह्यातील कामासाठी वाशिमला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. त्यामुळे शेतकरी व प्रवाशांसाठी मुख्यच मार्ग ठरणार असल्याचे लोक बोलताना आढळतात. या रस्त्याचे मातीकाम पूर्ण झालेले आहे व त्यावर मुरूमसुद्धा त्यावेळी टाकलेला असून आहे. परंतु यावर्षी रिमझिम पावसामुळे रस्ता हा चिखलमय झाला असून खूपच खड्डे पडलेले आहेत. परंतु जोपर्यंत रस्त्याचे खडीकरण व मजबुतीकरण व आवश्यक पुलाचे काम होत नाही तोपर्यंत शेतकरी व प्रवासी सुखी होणार नाही. यासाठी लोकप्रतिनिधींनी या बाबीकडे जातीने लक्ष देऊन बजेटमध्ये रस्त्यावर पैसा उपलब्ध करून घ्यावा अशी अपेक्षा या परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.